नमस्कार, GI news चॅनलच्या ठळक बातम्यांमध्ये आपल्या सर्व दर्शकांचे स्वागत. आज ठिकठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज जयंती उत्सव मोठ्या उत्साहात झाला संपन्न. अनेक क्षेत्रात मिरवणुका व रॅलीचे करण्यात आले होते आयोजन. आज रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांचा जयंती उत्सव महाराष्ट्रासह इतर राज्यातही ठिकठिकाणी मोठ्या उत्साहामध्ये साजरा करण्यात आला. अनेक ठिकाणी या जाणता राजाची मिरवणूक व रॅलीने त्यांना अभिवादनही करण्यात आले. तरुणाईमध्ये मोठा जोश आणि उत्साहही यावेळी दिसून आला. उमरेड शहरातील भारतीय मानवाधिकार असोसिएशन यांनी अभिवादन कार्यक्रमाचे आयोजन केले होते. या कार्यक्रमाला प्रतिष्ठित सामाजिक कार्यकर्ते संजय मेश्राम यांची प्रमुख उपस्थिती होती. बायपास चौकामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक बहुउद्देशीय मंडळाच्या वतीने प्राध्यापक विदेकर पंचेबाई यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या अभिवादन सोहळ्याचे आयोजन केले होते. तर मराठा सेवा संघ उमरेड व तथागत यूथ फाउंडेशन उमरेडने या प्रसंगी भव्यदिव्य रॅलीसह अनेक व्याख्याने आयोजित केले होते. पाहूया या सर्व कार्यक्रमांची एक झलक.
बाईक पुढे घेऊन या. अरे जेंट्स थांबा, जेंट्स थांबा. सर्व महिला आपल्या बाईक पुढे घेऊन या. दोन बुलेट जे आहे त्या बुलेट सर्व पुढे.
हो, एक चक्कर, एक चक्कर, एक राऊंड. दूर म्हणजे मारते म्हणते. एक लात मारली तिकडे.
आपण पाहतो ते जी न्यूज. आपल्या सभोवताल एखादी घटना, समस्या किंवा उपक्रम असतील तर आमच्या अधिकृत प्रतिनिधीस कळवा. आम्ही ते आमच्या चॅनलवर प्रसारित करण्याचा प्रयत्न करू. आपणास जर आमच्या बातम्यांचा नियमित अपडेट घ्यायचा असेल तर आत्ताच आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा. जी न्यूज चॅनलकरिता चीफ ब्युरो, नागपूर.